या सामन्यासाठी पंच म्हणून पाहतात पा-, काम पाहतील सुशांत घुमे, विकट दावडे आणि स्वप्नील डिंगणकर. आयुष घुमे खेळाडूंवर राहायचं. आयुष घुमे.
साईडला बघ, त्या बस. ए, त्या बस. ए, पडशील इकडं. ए, त्या बस, त्या साईडनी ये.
महापुरुष संघाने छान क्षेत्ररक्षण सजवले आणि शिवकेलेटी क्रिकेट संघाने आपली सलामी सलामीची जोडी पाठवली. स्ट्राईकला आहे सर्वेश, नॉन स्ट्राईकला आहे रोहित. चालू सामन्याचं पहिलं षटक अभिजित अभिजित याचं सर्वेशाला. या पर या पर्वाचा पहिला चेंडू, पहिली ओव्हर अभिजित याची.
आय तो भारी. आय तो तुझे माणसं. आय तो उडव.
सर्वेश पाहूया सर्वेश कशा रीतीने मारा करतोय. हा मात्र पहिला चेंडू आवाज आवाज चेंडू. संघाचं खातं खुलतोय, धावसंख्या एक.
बॉलर त्यांचा.
छान चेंडू, छान फटका, हलकेच कटवले चेंडू.
आय तो वासरा, ए वासरा.
धाव मात्र स्थिर, धावसंख्या एक.
बर आणखी अडवताय.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा अवांतर चेंडू, धावसंख्या वाढते, धावसंख्या होते दोन, बिनबाद दोन. छान चेंडू, तेवढाच छान फटका, तेवढाच छान क्षेत्ररक्षण. धाव का येत नाही, धावसंख्या कायम, धावसंख्या मात्र दोन. पुढचा चेंडू पुन्हा एकदा अवांतर चेंडू.
हा
पहिल्याच ओव्हरमध्ये तीन अवांतर चेंडू,
घाबरला वाटतंय.
धावसंख्या तीन. छान चेंडू, छान फटका, धा-, क्षेत्रात दोन धावांसाठी. धावसंख्येने
हम्म, ते तो थांबाय तो उभा आहे.
वाढ होते, धावसंख्या पाच.
त्यांच्या
वाईट आहे.
Wicket keeper
छान चेंडू,
के एल राहुल ड्रीम इलेव्हन
अतिशय अतिशय सुंदर एक धाव पूर्ण केले.
तो कोण आहे?
धावसंख्येत वाढ होते, धावसंख्या सहा.
पप्पाच फिक्सिंग आहे तुझी मला बॉल सोडली ना.
आम्ही याच्यावर ड्रीम इलेव्हन लावले के एल राहुल.
पहिल्या ओव्हरचे शेवटचे दोन चेंडू शिल्लक.
गेन मॅक्सवेल आला बघ.
आता मात्र स्ट्राईकला आहे रोहित. छान फटका,
गेला.
चार धावांसाठी धावसंख्येत चांगले वाढ होते, धावसंख्या नऊ.
काय झालं पप्पा कुठे होते? मारतो राहणार. आता दिसतंय का?
बॉल सोडली ना आत्ताच एक.
छान फलंदाजी पाहायला मिळते आपल्या रोहित कडून. पुन्हा एक चांगला चेंडू, रोहितला न समजलेला चेंडू, निर्धाव चेंडू.
ठीक आहे, चल राहुल.
धावसंख्या कायम. पहिल्या षटकाअखेरीस धावसंख्या नऊ.
राहू उभा. चल राहुल. हो माय बाय.
दुसरं षटक सूरज, स्ट्राईकला सर्वेश.
युट्यूब लागेल बाजूला.
चालू सांगतो दुसरं षटक सूरज.
तो त्याला
दहा.
वाटतंय सांग ना आता तुला. येऊ लाईट.
छान चेंडू, छान फटका, मात्र धाव काही रोखू धाव रोखू शकला नाही.
दोन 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 धाव
धावसंख्येत भर पडते, धावसंख्या बारा.
बोलतो मीच पाहिजे.
ये उद्या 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 बस आता.
हे काय आलं रे?
ते सोडा, ते टाइमपास आहे.
दोन दोन दोन. हा दोन दोन.
धावसंख्या बारा.
एवढा फिक्सर रे, एक रन कमी रे भाई.
पुढचा चेंडू, हा मात्र अवांतर चेंडू. धावसंख्येत पुन्हा भर पडते, धावसंख्या तेरा.
हम्म फास्ट
पुढचा चेंडू सूरज याचा. छान चेंडू, हलकेच कटवले चेंडू एका धावेसाठी. धावसंख्येत वाढते, धावसंख्या चौदा.
त्याला फोर ठेवली पाहिजे होती. हा आता कसं बरं. हा बॅरिस्टर बॅरिस्टर.
चौदा. पुढचा चेंडू सूरज याचा सर्वेशाला.
चढव नसेल.
छान चेंडू, सर्वेशाला न समजले चेंडू, तेवढं चांगलं क्षेत्र प्रीतम याचं.
ए
काय टाकलं होता?
ए,
निर्धाव चेंडू, धावसंख्या कायम, धावसंख्या चौदा.
एक रन वाचवतोय
दुसऱ्यावरचा चौथा चौथा चेंडू, छान, अतिशय छान क्षेत्ररक्षण.
हो.
त्रिफळा मागून त्रिफळा उद्ध्वस्त करतोय प्रीतम.
याच्यावरती पैसे लावले की
आणि सर्वेशच्या स्वरूपात पहिला धक्का मिळतोय.
हमारे सामान.
जमला वे.
क्रिकेट संघात.
अरे एवढा धावतो कसा? हे बस अरे फिक्सिंग आहे.
पुढचा चेंडू रितेशाला. छान चेंडू उद्ध्वस्त करतोय. पुन्हा एकदा सलग दुसरा धक्का रितेशच्या स्वरूपात. शिवक्रीडा धावसंख्या धावसंख्या चौदा.
कोणी तर मी प्रेम
छान गोलंदाजी सूरज याची आपल्या संघासाठी. धावसंख्या स्थिर ठेवतो सूरज.
Live from Chinnaswamy, live from ए
पुढचा फलंदाज प्रेम. रितेश असे जागा आणण्यासाठी आलाय प्रेम. पाहूया.
हो
सुंदर चेंडू, प्रेमाला न समजलं चेंडू, निर्धाव चेंडू. धावसंख्या कायम, धावसंख्या चौदा.
सांगून आलेला स्वतः तुम्हाला वरची अजून
हा संजय.
चालू सामन्याचा शेवटचं षटक.
दाखवतो.
आता मात्र स्ट्राईकला आहे रोहित.
हा.
या सामन्याचा शेवटचं षटक घेऊन आलाय स्वतः भाऊ संजय.
याला झोपतोय.
आमच्यामध्ये त्यांचं मैत्री झाली.
पाहूया
कोणाची
कसा मारा करेल रोहित.
बोलतो बाजूला बसला जरा बॉल बॉल बाबा.
बॉल
पहिला चेंडू,
हो.
छान चेंडू, तेवढाच छान फटका. चार धावांसाठी धावसंख्ये वाढते, धावसंख्या
नाही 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 एवढं
टेन्शन पैगंबरीचा
अठरा,
शेफड आहे शेफड.
धावसंख्या अठरा. पुढचा चेंडू, पुन्हा एकदा छान चेंडू, छान फटका, चार धावांसाठी.
ओव्हर
आता मात्र चांगली फलंदाजी पाहायला मिळते आपल्याला रोहितच्याकडून. धावसंख्या चांगली वाढवते, धावसंख्या बावीस.
ज्या टाइमला मी बॉलिंग करतो बॉलिंग
पुढचा चेंडू भाऊ याचा, हाही छान चेंडू, ज्या क्षेत्रात एका धावासाठी धावसंख्या तेवीस.
अरे
बॉडी रोज
पुढचा चेंडू रोहितला, छान फलंदाजी रोहितच्याकडून, हाही छान फटका, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण सूरजाचं.
मस्त
खरोखर छान क्षेत्ररक्षण. धावसंख्या कायम आहे, धावसंख्या तेवीस.
झाला स्कोर
पुढचा चेंडू रोहितला, छान चेंडू, त्या क्षेत्रात हलकेच फिटव चेंडू एका धावेसाठी धावसंख्येत वाढते, धावसंख्या चोवीस, दोन बाद चोवीस.
अरे कॅच होती.
शेवटचा चेंडू भाऊ याचा रोहितला, छान चेंडू, आता मात्र आउट होतो, लाईन आउट होतो रोहित.
हा जॉड जॉड आउट झाला रोहित शर्मा आउट झाला. विराट कोहली अग्रेशन दाखवते व्हिडिओ कॉल वरनं.
धावसंख्या चोवीस, पंचवीस धावांचं लक्ष ठेवलंय देव श्रीदेव महापुरुष संघापुढे.
ना प्रीतम आहे, प्रीतमला बोल इथे भाई.
छान फलंदाजी करत चोवीस धावांचा डोंगर रचलाय शिवखिलाडी शिवखिलाडी क्रिकेट संघानं आणि पंचवीस धावांचं लक्ष ठेवलंय श्रीदेव महापुरुष संघानं संघापुढे.
धाव. दारामध्ये नाव
पाहूया या पंचवीस धावांचा पाठलाग करताना आपली फलंदाजी कसं करतायत श्रीदेव महापुरुष संघ.
भाई अरे भाई मी माझा गेम दाखवतो, सगळ्यांनी आपापला गेम खेळला. तुझ्या जागी मी असं एक रन काढून दिला. भाई डीएमएम
ह्याच्यात पण हा
बोलून दे ना.
तो तो एक आधी बॉर्डर
नाही आम्हाला खेळायला घ्यायची नाही माहितीये का, म्हणून आम्ही ते करायला लागलो मुंबईला जाऊन. तुम्हाला वाटतं मी इथे खेळत नाही म्हणून काय मुंबईला खेळत नाही. फोर चार बॅट्समॅन होतो मध्ये. साईड साईड
श्रीदेव महापुरुष संघाची सलामीची जोडी मैदानात.
तुम्ही जाते
खिलाडीचा जुना जाणता नावाजीत फलंदाज अभिजित.
यायला बोल ना, त्याला खेळूया तुला बघ.
स्ट्राईकला अभिजित, नॉन स्ट्राईकला सूरज.
प्लेसमेंट मध्ये
जवळ वाटतं ना.
शिवखिलाडी क्रिकेट संघाकडून
नाही रे, ते त्याच्या बुरमामुळे जात.
पहिलं षटक घेऊन आलाय स्वतः मालक जितेश.
बुरम हे
तुम्ही मॅच खेळणारच नाही.
एक वेळ मी नाही खेळत, तुला खेळतो.
तुम्ही मॅचच नाही खेळणार.
जितेश हा एक खिलाडीचा नावाजलेला गोलंदाज. पाहूया आपल्या संघासाठी कशा रीतीने गोलंदाजी करतोय. स्ट्राईकला अभिजित, मारा करेल जितेश. पहिला चेंडू अभिजित याला. छान चेंडू, छान फटका, निर्धाव चेंडू.
विकास बॉल दिसतोय काय?
ग्राउंड ओला आहे ना.
हम्म.
पुढचा चेंडू अभिजित याला, जितेश आता.
ते
हा मात्र अवांतर चेंडू. संघाचं खातं खुलते, धावसंख्या एक.
लाईन आहे का?
पुढचा चेंडू जितेश याला. छान चेंडू, फुफा उद्ध्वस्त करतोय जितेश हा अभिजित याचा एक मोठा धक्का बसतोय श्रीदेव महापुरुष संघाला.
हा
अभिजित याच्या स्वरूपात त्याचा जागा आलाय श्रुतेश.
स्पीड नव्हता बॉल.
लूज बॉल.
त्यांना बघत नाही बरोबर.
अपेक्षा होती श्रीदेव महापुरुष संघाला अभिजित याच्याकडून, मात्र एक मोठा धक्का बसला अभिजित याच्याकडून. श्रीदेव महापुरुष संघाला ते जागा नसलेला आहे श्रुतेश.
हा एक हा रानगेट तो आहे, हा पण खतरनाक आहे.
पाहूया श्रुतेश.
ह्याचा बारगुड्याचा पोरगा आहे.
चांगली गोलंदाजी जितेशाची आपल्या संघासाठी. जितेश हा स्वतः संघ मालक, स्वतः पहिले षटक घेऊन आलाय, चांगली गोलंदाजी करतोय.
तुम्हाला
निर्धाव चेंडू,
राऊंड मोठा आहे मला.
धावसंख्या कायम, धावसंख्या एक. पुढचा चेंडू, छान चेंडू, छान फटका. पंच एक धाव घोषित करतात. धावसंख्येत वाढ होते, धावसंख्या दोन.
दोन दोन होते रे. ए दोन आहेत रे. ए दोन आहेत, दोन दोन आहेत, दोन. हा हा इकडे इकडे. ए दोनचा आहे बघ. ए सुधीर, दोनचा दोनचा. नाही नाही, ए मधले मधले याच्यावरून गेला. दोन दोन.
दोन, एकूण तीन धावा. पुढचा चेंडू श्रुतेश आला. छान चेंडू, छान फटका, तेवढंच छान क्षेत्ररक्षण रोहित याचं.
हा रोहित आहे
निर्धाव चेंडू, धावसंख्या कायम, धावसंख्या तीन.
आपल्या बाउंड्रीला चांगलं ठेवलं.
शेवटचा चेंडू जितेश आता.
त्यांच्याकडे तरी मारायला पाहिजे.
छान चेंडू,
अरे वा!
हलकेच कट लागलेला चेंडू, निर्धाव चेंडू, धावसंख्या कायम, धावसंख्या तीन. पहिलं षटक खरोखर चांगलं आपल्या संघासाठी मारलाय जितेशानं. अतिशय छोट्या धावसंख्येवर स्थिर ठेवले जितेशाने आपले.
तेल लावून घे.
पुढचं षटक घेऊन आलाय प्रमोद. स्ट्राईकला सूरज.
किती वाजले रे? चोवीस झालं.
प्रमोद हा एक खिलाडीचा जुना जाणता नावाजलेला गोलंदाज.
अजून आहे.
पाहूया आपल्या संघासाठी हा पहिला चेंडू अवांतर चेंडू आणि
बाय
बावीस स्वरूपात एक धाव, एकूण दोन धावा.
तो असं करतो तो दुसरा चांगला.
धावसंख्येत चांगली भर पडते, धावसंख्या पाच. पुढचा चेंडू पुन्हा एकदा अवांतर चेंडू,
हे ले इकडे लेग आहे, दोन आहेत का इकडे?
धावसंख्या सहा.
तो काय दोन आहे, प्लस आहे.
इटे इटे आहेत थो थो पाहिजे ते
मग काय किपरचा पण प्लस आहे. हे किपरचा प्लस केला ना एक धाव.
हे वाकून राखून
हा मग सांगू तेव्हा म्हणजे आमचा किपर चांगला ठेवायला पाहिजे.
मॅच इंटेंट बघा.
आ चांगला बॉल इकडे ती.
डेड बॉल.
इंटेंट बघ कॅप्टन आलो प्रीतम उतरला.
<laughs>
नुसतं बॉल बॉल
हम्म
पुढचा चेंडू सूरज आला. छान चेंडू, छान फटका मारायचा प्रयत्न होता सूरज, मात्र फटका बसला नाही. निर्धाव चेंडू, धावसंख्या कायम, धावसंख्या सहा.
हम्म हा हा मारा नाही ना.
एक बाद सहा. दुसऱ्या षटकाचा दुसरा चेंडू प्रमोद याचा सूरज याला. छान फटका, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण. एक धाव धावून पूर्ण करताय, धावसंख्येत भर पडते, धावसंख्या सात.
एक कोण फायदा नाही.
हम्म
मारणार आहे आता.
स्ट्राईकला श्रुतेश.
इथं प्रत्येक बॉल एक एक पाहिजे.
छान फटका,
एक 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 एक
एक आहे, एक आहे, एक आहे, एक
आपल्याला वन डाऊन पाठवायला पाहिजे.
एक एक
हा हे दोघं ना पहिला
एक धाव, जाहीर क्षेत्रात एक धाव, धावसंख्या
आता माहिती पडत जात ना काय कोणते.
ते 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 आपण दोन ते त्यांचे उतरते.
आठ.
नाही, सगळ्यांची माहिती पडते. हा?
म्हणजे नेट रन रेट वगैरे राहतो.
पुढचा चेंडू श्रुतेश आला. छान फटका, आता मात्र जाहीर क्षेत्रात
हे दोन आहेत, दोन आहे.
नाही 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 दोन आहे.
दोन धावांसाठी
अरे दोन हलिजनची लाईन आहे.
हे काय हा थांब तू. <laughs>
तो समजत नाही वाटते.
हा तू त्याला
धावसंख्या चांगली भर पडते, धावसंख्या दहा. छान फटकेबाजी श्रुतेशकडून, मूर्ती लहान पण कीर्ती महान.
त्याला त्याला हे व्हाईट लावा लागेल, व्हाईट त्याला व्हाईट लावा लागेल.
खरोखर. पुढचा चेंडू प्रमोद याचा, हा मात्र अवांतर चेंडू आणि जाहीर क्षेत्रात एक धाव, अशा एकूण दोन धावा.
नो नो नो
धावसंख्येने भर पडते, धावसंख्या बारा. दुसऱ्या षटकाचं चार चेंडू झाले, धावसंख्या बारा.
पंचवीस धावांचा पाठलाग करताना श्रीदेव महापुरुष खिलाडी क्रिकेट संघ. दुसऱ्या षटकाच्या चौथ्या चेंडू धावसंख्या बारा. छान चेंडू, सीमेरेषेला न समजला चेंडू, निर्धाव चेंडू, धावसंख्या कायम धावसंख्या बारा.
वाईट होता, वाईट होता, वाईट मार. हा
पण असते
हा
हाही छान चेंडू, निर्धाव चेंडू, धावसंख्या कायमच धावसंख्या बारा.
वाढला.
दुसऱ्या षटकाखेरीस श्रीदेव महापुरुष संघाची धावसंख्या बारा.
पंधरा
आता मात्र एका षटकात
येऊ शकतो.
हे ग्राउंड शॉट बघ, ग्राउंड शॉट बघ.
संघाला जिंकण्यासाठी तेरा धावांची आवश्यकता. स्ट्राईकला आहे सूरज.
प्लस होते वाईटला.
हा
शेवटचे षटक सर्वेशाचं. स्ट्राईकला आहे सूरज. छान चेंडू, हाही निर्धाव चेंडू.
स्पीड लाईट
आता मात्र पाच चेंडू आणि तेरा धावांची आवश्यकता.
वरती आली.
वाईट.
अवांतर चेंडू, धावसंख्येत भर पडते, धावसंख्या तेरा.
हा
पुढचा चेंडू, हाही अवांतर चेंडू, पुन्हा धावसंख्येत भर पडते, धावसंख्या चौदा.
त्या बोचा काढला.
अवांतर चेंडूनी
स्लो टाकला.
हा लव मस्त असे ग्राउंड
छान फटका, अतिशय छान फटका. जारी क्षेत्रात दोन धावांसाठी धावसंख्येत भर पडते, धावसंख्या सोळा.
माराच लागणार.
पुढचा चेंडू, छान चेंडू, छान फटका, दोन धावांसाठी, धावसंख्या अठरा.
दोन धावा. किती झाले स्कोर? पंचवीस, तीन पाच. आरामात होते बाउंड्री.
सात धावांची आवश्यकता, तीन चेंडू सात धावा.
अरे वा, मस्त.
छान फटका, जारी क्षेत्रात चार धावांसाठी एक चांगला चौकार टाकला सूरजने आपल्या संघासाठी.
आलाय ना.
धावसंख्येत मोठी भर पडते, धावसंख्या झाली बावीस.
एक एक आहे ना. हे एकच आहे ना.
आता मात्र दोन चेंडू आणि तीन धावांची आवश्यकता.
नाही, दोनला तीन आरामात.
छान फटकेबाजी करत सूरज याने आपल्या संघाला विजयाच्या दिशेने नेलंय ते.
प्रेशर किती पाहिजे? तीन दोन बॉल. प्रेशर
दोन चेंडू तीन धावांची आवश्यकता.
कंपल्सरी चेस.
एक चांगला अटी अटीतटीचा सामना श्रीदेव महापुरुष संघ आणि श्री शिवखिलाडी क्रिकेट संघ यांचा.
नाही नाही, ए चेस चेस.
दोन चेंडू तीन धावा. हा मात्र जाहीर क्षेत्रात एका धावेसाठी.
नाही, एक लागला, आता लागला, आता लागला.
एक चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता.
आता वाईट टाकणार.
एक चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता.
ए बॉल बघायला काय अनिकेतला सांगायला लागतं यार.
दहाव्या पर्वाचा पहिला सामना अतिशय छान सामना पाहायला मिळाला आपल्याला.
काय माझ्या दोन बाउंड्री पडल्या गेल्या ना असं यार.
उलटव झाली
पाहूया सर्वेश निर्धाव चेंडू टाकतोय की सूरज दोन धावा काढून आपल्या संघाला विजय घोषित करतोय. शेवटचा चेंडू सर्वेश आता सूरज याला.
हा.
क्रियांश वॉरियर्स विरुद्ध साईदत्त खिलाडी क्रिकेट.
बॉलर हा बॅटिंग वाले
लॉलीपॉप आहे आपल्याला बे माहिती आहे ना
आपल्यामध्ये पण बॉलर आहेत पण बॅट्समॅन आहेत.
तिघे जण आहे. नाही हा आदित्य आहे. साहिल खेळला तो नाही यार, ये साहिल नाही खेळला.
मॅच
हा, आणि बघतो
त्याने सेकंड
हा सांगितलं त्याला नाही माहित.
एवढी गरज देऊन द्या नको. हे रिटर्न मुद्दामून हात पाय तोडायला नको सांगू. खेळ रे भाई, तुझ्यावर मॅच आहे.
ओपनिंगला मी ह्याला ते काय ना त्याचा
साईदत्त खिलाडी क्रिकेट संघ आणि क्रियांश वॉरियर्स खिलाडी क्रिकेट संघ दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे, लगेच आपण टॉस करून घ्यायचंय, नाणेफेक करून घ्यायचे.
आदित्य बरोबर याला टाक. आता शॉर्ट झाला ना नंतर बघू. शॉर्ट झाला
पंचांनी लगेच नाणेफेक करून घ्यायचे.
बाकीचे आपण हा काढणार आपण. हा, बाकी नंतर लास्टला आपण बघूया. हा गेली मॅच आली, गेली होती हातातला त्याने काढायला तेव्हा तीनच धावा त्याने दोन कुठे टाकले, दोन वाईट नाही दिला पाहिजे. मग ते मला भ्यायचं मग सायला मग मग मला साय मलाच घ्यावं लागेल, सायला द्यावाच नको पाहिजे. आधी सायला देऊन बघ, सायला देऊन बघूया
मला पण मला पण बॉलिंग बघायला लागणार आहे. आपण ट्राय केलं पाहिजे, बॉलिंगची ट्राय केलं पाहिजे.
पहिला. हा आदित्य आहे, हा तो राकेश मोठा आहे.
कोण
मॅच काढायची आपल्याला.
ते बघ पॅन्ट फाटली. फटा हुआ दे रहा है कमेंट्री बीसीसीआई को रिपोर्ट डाल.
ग्राउंड शॉटच पाहिजे, टॅप जाणारच नाही.
एक घातली पण नाही तिला, मी घासलो पण नाही कुठे, तशी चालली.
आता ह्यांच्यात दोनच बॉल आहे.
या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहतील
योगेशला सांगायचं पण तो आहे ना एकच
आता ती पॅन्ट खोलले.
गीतेश घुमे, प्रमोद घुमे आणि अभिजित घुमे.
खूप चांगला त्यांच्या फक्त याच्यामध्ये सुशांत हवी आहे, हवी आहे जोड जोड काढणार आणि विकट आहे.
तिघांनी लगेच टॉस करून घ्यायचंय.
तिघी बॅट्समन, ती टीम खतरनाक आहे आपल्याला येत.
एवढा फाडू राक्षस ढकल ढकल
आणि हा पंकज खेळला त्याच्या
त्याला घातली पण नाही लगेच.
सूरज गाणेकर अंपायर म्हणून काम पाहते. सूरज गाणेकर, अभिजित घुमे, गीतेश.
भाई क्या लग रहा है ये किसका बदला ज्यादा भारी? हाँ भाई अविनाश बहुत मार.
आदित्य घुमे.
यांच्यातनं मी अजून एक मेन बॉलर आहे प्रसाद, तो पण टाकतो, प्रसाद पण टाकतो नंतर.
ओव्हर चेंज आहेत ना रे, त्यामुळे ते तू त्याच्यात कधी काय तू काय करणार माहिती सिलेक्शन करायचं.
हम्म पण ते ते
बॉल आपण दिले प्रत्येकाला, त्याच्या बरोबर त्याला कट करायचं, दुसऱ्याला द्यायचं.
हा
त्याच्यात ते झालंच नाही तर मग ते मारणार.
ते नाही होत, मारणार.
प्रत्येक बॉल थोडं चेंज केलं तर कसं प्रत्येक अनुभव बॉल देतो.
कोणाकडे?
सिद्धेश घाणेकर कुठे असेल त्या मैदानावर यायचे. सिद्धेश घाणेकर.
जा झोपायला.
तो दिसतच नाही राहणार तो.
गेला.
बकऱ्याची ही मॅच बघून घरी जाऊ.
राहणार कुठे आहे तो?
सुवार
हा येत नाही मला. पाणी पिऊन येतो.
जाय रे,
याचा विषय काय, बॅक करून बघू शकतो ना?
चुदमची चुदमची जाय
हे जातील पैसे रे.
विराट कोहली विराट कोहली विराट कोहली त्याला खेळवणार आहे का नाही?
बघ आम्हाला बोलवतात तुमचं
काय
या.
मी लाईव्ह
क्रियांश वॉरियर्सने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतलाय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय साई दत्त क्लिअर डिग्री संघाला.
शिव्या घालत होतो. तुझ्या गाडी चावी आणि या उद्या उद्या मी लाईव्ह करतोय. उद्या आणणार आहे मी त्याच्या स्टँड आपल्या
येणार आहे तिकडे.
नितीन तीन.